भागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा बीड जिल्हा शिक्षक व्हॉट्सॲप ग्रुपच्या टीमने आज क्षेत्रसंस्थान नारायणगड धाकटी पंढरी या ठिकाणी आपला जो दसरा मेळावा होणार आहे, या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने बीड जिल्ह्यातील शिक्षक बांधवांनी श्रमदान केलेलं आहे. देवराई ट्रॅकिंग ग्रुप आणि नारायणगड परिसरातील जे जे शिक्षक बांधव आहेत परिसरातील गावातील, या सर्वांनी आज श्रमदान करून गडाची सेवा केलेली आहे. या निमित्ताने आपणास येडे सर, सन्माननीय येडे सर, पंजाबरावजी येडे सर आपणास संपूर्ण माहिती देत आहेत.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नारायणगडावरती आम्ही देवराई ट्रेकिंग ग्रुपचे सर्व सदस्य या ठिकाणी सकाळी 6 वाजता आलो. आल्यानंतर आदरणीय हबप, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शिवाजी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आल्याबरोबर आम्हाला सकाळी चहा पाणी केलं आणि सर्वात अगोदर ते म्हणले, शिक्षक आहात तुम्ही, सर्वजण काम करायला आलात. त्यांनी आमच्या पाठीवरती शाबासकीची थाप दिली आणि त्यांची शाबासकीची थाप आम्हाला 10 हत्तीचं बळ मिळालं. आणि त्यांनी सकाळी ते चालत आमच्यासोबत आले आणि त्यांनी आम्हाला तो मार्ग दाखवला. आम्ही तो सकाळपासून काम करत होतो. आम्ही सर्व शेतकऱ्याची मुलं आहेत. आम्ही ते काम करत असताना बाबांनी एका व्यक्तींना पाठवलं की जा त्यांना घेऊन या. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला जेवढं काम दिलेलं आहे आम्ही तेवढं काम पूर्ण करून येऊया. आणि आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी आरक्षणाची ही संघर्ष ज्योत जी पेटवलेली ही आज नारायणगडावरती त्याचं मोठ्या वणव्यामध्ये रूपांतर होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांची जी दशा झाली होती ती दशा उजळून टाकण्याची दिशा या नारायणगडावर मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी दसरा मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावा असं देवराई ट्रेकिंग ग्रुपच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो.
बघा, आज नारायणगडावर आम्ही व्हॉट्सॲप ग्रुप आमचा बीड जिल्हा मराठा शिक्षक जरी असला तरी आपला हा दसरा मेळावा सर्व 18 पगड जाती धर्मांचा सर्वांना सोबत घेऊन आहे. तसेच आमच्या शिक्षक बांधवामध्ये सर्व जाती धर्माचे शिक्षक बांधव पण आलेले आहेत, हे मी तुम्हाला विशेष सांगण्याचा हे करतो. आज केशवजी आठवले सर, आपली काय प्रतिक्रिया असेल?
सर.
काय नाही, या गडावर आता जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्यासाठी देवराई ट्रॅकिंग ग्रुपने ठरवलं होतं की एक रविवारी आपण तिथं श्रमदान करूयात.
हां.
पण त्याप्रमाणे आज ठरल्याप्रमाणे आम्ही 6 वाजता आलो आणि बाबांनी जेवढा सांगितलं होतं त्याच्यापेक्षा जास्त काम करून आलो आणि बाबालाच काळजी होती की लवकर या म्हणले. ते शिक्षक आहेत, जास्त काम करण्याची सवय नाही, पण आम्ही काम केलेलं आहे, श्रमदान केलेलं आहे, त्यात आनंद आहे.
डोंगरे सर थोडं. आदरणीय संतोष महाराजजी डोंगरे सर, आपली प्रतिक्रिया देत राहील.
मराठा क्रांतीसूर्य, मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि या गडाचे महंत, ज्या गडाची महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची धाकटी पंढरी अशी ओळख आहे, असं श्री क्षेत्र नारायणगडचे महंत प्रेममूर्ती आदरणीय शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील ऐतिहासिक असा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगडावर शनिवारी 12 ऑक्टोबरला संपन्न होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष या मेळाव्याकडे लागलेलं आहे. कारण मेळाव्यांचा इतिहास फार मोठा आहे, परंतु हा मेळावा ऐतिहासिक असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, वारकरी संप्रदायाची एक शिकवण आहे, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. या श्री क्षेत्र नारायणगडावर 18 पगड जाती धर्माच्या लोकांची श्रद्धा आहे. त्यामुळं बाबांनी आणि मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केलेलं आहे की हा मेळावा सर्वसमावेशक असणार आहे, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. या आंदोलनाची सुरुवात झाल्यापासूनच कुठल्याही समाजाचा, जातीचा, धर्माचा द्वेष न करता सर्वांना सोबत घेऊन आपला हक्क आपल्याला कसा मिळवता येईल असं संवैधानिक आणि घटनात्मक मार्गाने हे आंदोलन सुरू आहे. त्यामुळं सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहायचं आहे आणि हा मेळावा ऐतिहासिक करायचा आहे.
1980 पासून अण्णासाहेब पाटील यांच्यापासून आपला 44 वर्षाचा जो लढा सुरू आहे, आजतागायत तो लढा अजूनही सुरू आहे आणि सध्या मनोज जरांगे पाटील या लढ्याचं नेतृत्व करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय सुरेश अण्णा नवले आपल्या शिक्षक बांधवामध्ये उपस्थित आहेत. आदरणीय अण्णा, आपण काय सांगाल नारायणगड दसरा मेळाव्याच्या निमित्ताने?
श्रद्धेय प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. हा मेळावा अभूतपूर्व आणि ऐतिहासिक होणार आहे. लाखोच्या संख्येनं या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व जाती, जमाती, पंथ, धर्म यांचे भक्त सहभागी होणार आहेत आणि एक आदर्श दसरा मेळावा कसा असतो याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रामध्ये श्री क्षेत्र नारायणगड इथला दसरा मेळावा हा आदर्श ठरणार आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की देवराई शिक्षक ग्रुप यांच्या उपस्थितीमध्ये मला चार घास खाता आले. नारायणगडाचे महंत श्रद्धेय शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आपण आपली सेवा या गडावरती सुपूर्द केलेली आहे. आदर्श शिक्षक कसे असावेत याचं उत्तम उदाहरण आपण महाराष्ट्राच्या समोर ठेवलेलं आहे आणि आपल्या सानिध्यामध्ये सहवासामध्ये काही क्षण मला काढता आले, हा माझ्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा क्षण आहे. मी सगळ्यांना दसऱ्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि महाराष्ट्रातील भक्तांना आग्रहपूर्वक विनंती आणि प्रार्थना करतो की आपण या दसरा मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं.
देशाला घडवणारा हा शिक्षक 18 पगड जातीचा या ठिकाणी एकत्र आलेला आहे. मराठा सेवा संघाचे आदरणीय बापूसाहेब शिंदे सर या ठिकाणी आहेत. आदरणीय शिंदे सरांना विनंती करतो की त्यांनी आपली दसरा मेळाव्याबाबत प्रतिक्रिया द्यावी.
जगातील आदर्श मातृत्व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि ज्यांच्या प्रेरणेमधून अखिल विश्वाला प्रेरणा देणारे प्रेरणास्त्रोत छत्रपती शिवाजी महाराजांनी जी बहुजन एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली, त्याच धर्तीवरती सर्व बहुजनांना एकत्रित करून त्या बहुजनांना या ठिकाणी मार्गदर्शन या मेळाव्यामध्ये होणार आहे. एखादं झाड जेव्हा मातीतून मोठं होतं, ज्या मातीच्या अंगा खांद्यावरती ते झाड खेळतं, त्या मातीच्या ऋणातून ऋणमुक्त होण्यासाठी ते झाड स्वतःच्या अंगावरची पानं गाळतं आणि मातीचा पोत सुधारण्याचा प्रयत्न करतं. हे जर झाडाला कळत असेल, तुम्ही आम्ही हाडामासाची माणसं आहोत. जिवंत गोळ्याला आकार देण्याचं काम करणारी ही सगळी शिक्षक मंडळी. आणि पिसाळ सरांचा मॅसेज पडला आणि सगळ्यांनी ठरवलं आपल्याला तर जायचंच आहे, पण आपण रोज सकाळी फिरायला जातो ना, तर सकाळी आपण आपल्या कामानं सुरुवात करू. आणि मग बाबांना येऊन भेटल्याच्या नंतर बाबांनी आम्हाला सांगितलं की आधी चहा घ्या, आम्ही तुम्हाला सगळे सर्व हत्यारं देतो. आणि सगळी हत्यारं घेऊन एक खूप मोठा रोड त्या ठिकाणी या देवराई ग्रुपनं साफ करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. बाबांचं निमंत्रण आल्याच्या नंतर सगळी मंडळी म्हणत होती की नाही, आम्हाला हा सगळा पूर्ण रोड कंप्लीट करू द्या, पण ते जे सेवेकरी होते त्यांनी सांगितलं नाही, बाबांनी सांगितलं की तुम्ही या म्हणून. आणि इथे आल्याच्या नंतरही बाबांना आम्ही सांगितलं की आम्ही लवकर यायला इच्छुक नव्हतो, पण बाबा म्हणले नाही, पोहे थंड झाले तर तुम्हाला चांगले लागले नसते. म्हणजे माणसाच्या अंतःकरणाची काळजी तर सगळे घेतातच, पण पोटाची काळजी घेणारी माणसं खूप कमी असतात आणि बाबा पोटाचीही काळजी त्या ठिकाणी घेतात. आणि म्हणूनच नगद नारायण हे संस्थान आहे, म्हणजे इथं सगळं नगद मिळतं, जे काही केलं त्याचं तुम्हाला रिटर्न त्या ठिकाणी मिळतं. निश्चितच ही सगळी मंडळी जेव्हा केव्हा गडाला स्वयंसेवकाची आवश्यकता लागेल तेव्हा आम्ही त्या ठिकाणी जातीनं हजर राहू, असंही त्या ठिकाणी पंजाबराव येडेने शब्द दिलेला आहे. सर्व ग्रुपच्या माध्यमातून मीही पुन्हा एकदा शब्द देतो की आम्ही कधीही त्या दिवशी आम्ही स्वयंसेवक म्हणून उभा राहणार आहोत. आणि बीड जिल्ह्यातील सर्व जनतेला मला एक आवाहन करायचं आहे की अखंड महाराष्ट्रामधून एवढी मोठी जनसंख्या या ठिकाणी येणार आहे. तो 200 मीटरचा रोड त्या ठिकाणी तिकडे पुरला नव्हता, इथे रोड छोटा असल्यामुळे ट्रॅफिक प्रचंड जाम होणार आहे. तेव्हा ती ट्रॅफिक रिलीज करणं, लोकांना योग्य स्थळी त्या ठिकाणी पाठवणं, याच्यासाठी प्रत्येकानं मी स्वयंसेवक म्हणून त्या ठिकाणी भूमिका बजवायची आहे, एवढंच त्या ठिकाणी बोलतो आणि आपण त्या दिवशी निश्चितच सगळे भेटू. धन्यवाद.
अजून कोण?
नाही तर आपण
बोला ना.
सुशील कुमार क्षीरसागर सर हे नांदेड जिल्ह्यामधून आलेले आहेत आणि ते आपल्यामध्ये आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया.
अतिशय आनंद वाटतो. जय जिजाऊ, जय शिवराय. आज दसरा मेळावा हा अतिशय आदर्श दसरा मेळावा ठरणार आहे, कारण या आढावा बैठकीतून आम्हाला समजलं की रोज विविध 5 गाव येतात आणि आपलं टार्गेट कंप्लीट करतात.
आपला फोटो घेतला असेल
निश्चित 1 लाख काय 1 कोटी जरी लोक आले तर चांगलं सुंदर नियोजन या गडावर होईल आणि सगळ्यांचा सहभाग आहे. मी अभिनंदन करतो की देवराई ग्रुप बीड याच्यामध्ये सर्व शिक्षक मंडळी आहे, सोबत काही व्यापारी मंडळी सुद्धा आहेत आणि इतरही बँकेचे वगैरे कर्मचारी आहेत, अतिशय कोर्टाचे पण काही व्यक्ती आहेत, काशीद सर, पाटील साहेब,
Baglani sir,
sir, सकाळपासून अतिशय उत्साहामध्ये आले आणि खूप मोठं कार्य आहे, त्यामध्ये खारीचा वाटा देवराई ग्रुपचा आहे.
Ubale sir, Ghodke sir, Anoni sir, आठवले सर.
असंच आपलं be ready to extend your hand for the cooperative of society. निश्चित आपल्या खारीचा वाटा हा महाराष्ट्रातला मराठ्यांचा यशस्वी लढा आणि आदर्श दसरा मेळावा घडवण्यामध्ये मोलाचं आपलं सहकार्य आहे, याची नोंद घेण्यात येईल. आढावा बैठकीच्या वतीनं मी आपलं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
क्षेत्र संस्थान नारायणगड येथे आदरणीय शिवाजी महाराज आलेल्या सर्व उपस्थित भाविक भक्तांना मार्गदर्शन करत आहेत. देवराई ग्रुप बीड आज स्केटिंगच्या निमित्ताने क्षेत्र संस्थान नारायणगड धाकटी पंढरी या ठिकाणी आपले श्रमदान करून परतीच्या मार्गावर निघालेला आहे.
महाराज की जय.
क्षेत्र संस्थान नारायणगड या ठिकाणी देवराय ग्रुप बीड यांच्या वतीने आज साफसफाई श्रमदान करण्यात आले आहे. दसरा मेळावा नारायणगड 2024 या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. 12 ऑक्टोबर 2024 या निमित्ताने सतीशजी वराट सर, बीड जिल्हा परिषदेचे आदर्श शिक्षक आपली प्रतिक्रिया देत आहेत.
जय जिजाऊ सर्वांना. आज आपण 21व्या शतकामध्ये जगत आहोत. 16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची जी स्थापना केली, त्याच्यानंतर या नारायणगड नगद नारायणामध्ये म्हणजे या ठिकाणी आपण जमलेलो आहोत आणि सर्व शिक्षक वर्ग पुन्हा एकत्रित आलेला आहे. सर्व समाजाला, सर्व जातीला माणूस म्हणून सगळ्यांना पुढे घेऊन जायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि 21व्या शतकातलं शिक्षण हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी जे आदर्श हिंदवी स्वराज्याची स्थापना करून आदर्श राज्यकर्ते, आदर्श राज्यकारभार हा जो घडून दिलेला आहे, हा पण इतिहास सर्वजण शिक्षक शिकवतो, पण माणसांमध्ये ही जी पिढी आहे आणि स्वार्थी 21व्या शतकातल्या मधले बरबटलेलं हे जे राजकारण आहे, या राजकारणामध्ये क्रांती घडून आणणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे सर्व जाती धर्मातील सर्व या दसरा मेळाव्यानिमित्त एकत्रित येणार आहेत. आणि हा अभूतपूर्व शेतकऱ्यांसाठी, कुणब्यांसाठी, तसेच सर्व 18 पगड जातींसाठी, बहुजनांसाठीचा हा दसरा मेळावा सगळ्यांसाठी लक्ष वेधून घेणार आहे. यामधून सर्वांना प्रेरणा आणि उत्साह मिळणार आहे. 21व्या शतकातलं सगळ्यात महत्त्वाचं जे सहयोग हे स्किल आहे, कौशल्य आहे, कोलॅबरेशन जे ज्याला म्हणतो आपण, ते कौशल्याने त्या कौशल्याचा विकास आपल्या पुढच्या पिढीला जर घडवायचा असेल तर मोठे कामं होतील. रायगड राजगड किल्ल्यासारखे मोठमोठे किल्ले आपण पाहिलेत, तसाच प्रकारचा त्याच प्रेमाने एवढं नाही होणार. म्हणजे 16व्या शतकातून 21व्या शतकात आलो, हिरोजी इंदुलकरांसारख्या एकट्या एका इंजिनियरने एवढा मोठा किल्ला बांधलाय. आज आपण एवढे मोठे असून सुद्धा नारायणगडासारख्या ह्यालाच आपण खूप मोठं वैभव म्हणतो. याहीपेक्षा मोठ्या आणि मोठ्या गोष्टी घडू शकतात जेव्हा सर्वजण एकत्र येतात तेव्हा. आणि सर्वजण एकत्र येण्यासाठी सर्वांना दसरा मेळाव्याच्या सर्वांना शुभेच्छा. शिंदे सरांनी त्याचबरोबर आपले येडे सरांनी जे आवाहन केलेलं आहे सर्वांना की आपण बीड जिल्ह्यातील सगळे सर्व शिक्षक तसेच इतरांनी स्वयंसेवकाची भूमिका घेऊन होणाऱ्या एवढ्या मोठ्या विराट मोर्चाचं, विराट दसरा मेळाव्याचं जे आयोजन नियोजन जे आहे ते आपल्याकडे घ्यावे आणि प्रत्येकानं स्वतःला स्वयंसेवकाची भूमिका डोक्यामध्ये ठेवून हा दसरा मेळावा जो आहे यशस्वी करून आपल्या पुढील महाराष्ट्राची दिशा, जनजागृती लोकांमध्ये मतदानाची मागच्या लोकसभेलाच पाहिलंय, ग्रामपंचायतला जेवढी मतदानाची होत असते आणि हे आपल्याला जे समजा वरून जे सांगितलेलं असते, आम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना देखील ते सांगितलेलं आहे की मतदानामध्ये जनजागृती झाली पाहिजे. पहिले 60% मतदान होत होतं, आज 80%वर गेलंय. ते 80% 90%पर्यंत 100%पर्यंत मतदान सर्वांनी केलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचे राज्यकर्ते निवडून आणले पाहिजे. याचसाठी मनोजदादा जरांगे पाटील तसेच आपल्या सर्व मराठा समाजाच्या वतीने आवाहन करण्यात येतं. धन्यवाद.
जय जिजाऊ, दसरा मेळावा नारायणगडच्या निमित्ताने अतिशय उत्साहाचं वातावरण क्षेत्रसंस्थान नारायणगड या ठिकाणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. सकाळी 5:30 वाजता, पहाटे 5:30 वाजता आलेला आपला बीड शहरातील देवराई ग्रुप आपले श्रमदान करून परतीच्या मार्गामध्ये निघालेला आहे बीडला. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने ठिकठिकाणी अतिशय उत्साहाचं वातावरण असून हे स्टिकर आपण बघू शकतात गाडीवर, आता कसं पाटील म्हणतील तसं, अखंड मराठा समाज महाराष्ट्र. दसरा मेळावा नारायणगड या निमित्ताने स्वागत कमान आपण बघू शकतात. जय्यत तयारी नारायणगड येथे दसरा मेळाव्याची सध्या सुरू आहे.